जय शिवराय मित्रांनो, कृषी विभागाची योजना या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबवल्या जातात. या पद्धतीमुळे अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या अर्जाच्या क्रमांकानुसार योजनेचा लाभ मिळण्यास मदत होत आहे. ज्या शेतकऱ्यांनी आधी अर्ज केला होता त्यांना आता अगोदर पात्र मानले जात आहे. पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या याद्या नियमितपणे प्रसिद्ध केल्या जात आहेत. निवड झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवर मोबाईलवर एस एम एसद्वारे सूचित केले जात आहे, जेणेकरून त्यांना कागदपत्रे अपलोड करण्यात करता येईल. याच पार्श्वभूमीवर चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक पात्र शेतकऱ्यांची नवीन यादी प्रसिद्ध केलेली आहे. या यादीतील शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करण्यासाठी दहा दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांना लवकरात लवकर या दहा दिवसामध्ये ती कागदपत्रे अपलोड करायची आहेत. जर एखाद्या शेतकऱ्यांना एस एम एस आला नसेल तर त्यांनी नियमितपणे पोर्टलवर जाऊन त्यांच्या अर्जाची तपासणी करायची आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे एस एम एस आलेला नसेल, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही पोर्टलवर जाऊन आपल्या अर्जामध्ये आपण पात्र झालात का नाही हे पाहायचं आहे. या योजनेमध्ये विविध कागदपत्रे अपलोड केल्यास आपणास लाभ मिळणार आहे. जर यादीमध्ये नाव येऊन आपण कागदपत्रे अपलोड नाही केली तर या योजनेचा आपल्याला लाभ मिळणार नाही. या कागदपत्रामध्ये बंधपत्र बंधपत्र असेल, तसेच संमतीपत्र असेल, तसेच अन्य कागदपत्रे, कांदा चाळीचे इस्टिमेट, तसेच यांत्रिकरण हमीपत्र, तसेच फळबाग तपासणीपत्र, प्रकल्प अहवाल इत्यादी कागदपत्रे लागणार आहेत. चौदा ऑगस्ट रोजीची लाभार्थी यादी तुम्ही तुमच्या मोबाईलवर किंवा पोर्टलवर जाऊन महाडीबीटी या पोर्टलला जाऊन पाहू शकता. याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या व व्हिडिओ या कागदपत्रामध्ये तुम्ही कांदा चाळीचे इस्टिमेट, तसेच प्रकल्प अहवाल, तसेच पूर्वसंमतीपत्र, तसेच बंधपत्र, त्यानंतर यांत्रिकरणासाठी हमीपत्र व फळबाग लागवडीसाठी जे लागणारं तपासणी अहवाल, त्यानंतर कमी खर्चाचे कांदा चाळ पाहणी अहवाल, तसेच ठिबक सिंचन हमीपत्र, तसेच शेडनेट उभारण्यासाठी हमीपत्र, त्यानंतर ही सर्व कागदपत्रे या योजनेसाठी लागणार आहेत.